नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील ॲप आधारित प्रवासी वाहतूक सेवांना शिस्त लागावी, पारदर्शकता यावी आणि प्रवाशांची सुरक्षा वाढावी या उद्देशाने राज्य सरकारने MAHARASHTRA मोटार वाहन ॲग्रिगेटर नियम 2025 जाहीर केला आहे. या नियमामुळे ओला, उबर, ई रिक्षा आणि बाईक टॅक्सी सारख्या सेवांसाठी नव्या आणि कठोर अटी लागू होणार आहेत. हे नियम सर्व ॲप आधारित प्रवासी वाहन ॲग्रिगेटर्सला लागू होणार आहेत. परवाना घेण्यासाठी राज्य किंवा प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाकडून परवाना घ्यावा लागेल. राज्य स्तरावर परवान्यासाठी 10 लाख रुपये तर जिल्हा स्तरावर 2 लाख रुपये शुल्क निश्चित करण्यात आले आहे. भाड्याच्या नियमनातही मोठा बदल करण्यात आला आहे. आता सर्ज प्राइसिंग म्हणजेच जास्त मागणीच्या वेळी वाढवलेलं भाडं मूळ दराच्या 1.5 पटापेक्षा अधिक असू शकणार नाही. तसेच मागणी कमी असताना भाडं मूळ दराच्या 25% पेक्षा कमी ठेवता येणार नाही. चालक दिवसाला जास्तीत जास्त 12 तास ॲपवर राहू शकेल आणि त्यानंतर 10 तास विश्रांती घेणं बंधनकारक असेल. ॲप मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषांमध्ये उपलब्ध असणं आवश्यक आहे. तसेच प्रवाशांना 5 लाख रुपयापर्यंतचा विमा आणि लाईव्ह लोकेशन शेअरिंग सुविधा अनिवार्य असेल. दिव्यांग प्रवाशांसाठी ॲपमध्ये विशेष प्रवेशयोग्यता सुविधा असणं आवश्यक असेल. वाहनांचं वय मर्यादित ठेवण्यात आलं आहे. वाहनांचं वय मर्यादित ठेवण्यात आलं आहे. ऑटो रिक्षा आणि मोटार कॅब 9 वर्षापेक्षा जुनी नसावी, तर बस 8 वर्षापेक्षा जुनी नसावी. या नियमामुळे प्रवाशांची सुरक्षा, सेवा दर्जा आणि चालकांचा हक्क या तिन्ही गोष्टींमध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज, quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company, Deccan Water Treatment Private Limited.